पडले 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 बिचारे.
खूप मोठ्या प्र प्रमाणात तुम्ही बघितलं, अ, मुलांचा खूप अ, छान उत्साह आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या रमाकांत मढवी साहेब अ, नेहमीच असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करत करत असतात आणि मला अभिमान वाटतो की आमचा शहर प्रमुख हा खूप चांगल्या प्रकारे काम करतोय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि असंच कार्यक्रम पुढे करीत राहावं असं मी त्यांना सांगतो.
मागील पाच वर्षापासून शिवसेना दिवा शहर आणि धर्मवीर मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण दिवा महोत्सव अंतर्गत ही वर्षा मॅरेथॉन घेतोय. यावर्षी या मॅरेथॉनमध्ये आठ हजार स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि ही स्पर्धा पाच किलोमीटर, अडीच किलोमीटर आणि एक किलोमीटर अशा विविध गटात विभागली गेली होती.
तर अ, एकंदरीत मुलांचा उत्साह पाहता वर्षा मॅरेथॉनला अ, कशा प्रकारे अ, हे एक आरोग्यदायी अ, मॅरेथॉनचं आयोजन जे आहे ते दरवर्षी होत आहे?
विद्यार्थ्यांमध्ये स्पोर्ट्समॅन तयार तयार करण्यासाठी, त्यांना एक संधी देण्यासाठी आणि व्यासपीठ निर्माण करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि त्यांनी फिट राहावं आणि त्यांच्यावरती पालकांकडनं, शिक्षकांकडनं खेळाडू वृत्ती तयार व्हावी म्हणून ही स्पर्धा आयोजित.
शैलेश आहे ना, शैलेश.
नाही, पारितोषिका स्वरूप आणि दिवा महोत्सवाच्या भव्य व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते, खासदार, आमदार आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करतो.
नक्कीच, म्हणजे शिवसेना दिवा शहर हा नेहमीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तसेच अ, क्रीडावृत्तीला अ, प्रोत्साहन देण्यासाठी वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. अ, त्यातलाच एक अ, महत्त्वाचा म्हणजे वर्षा मॅरेथॉन. म्हणजे दिव्यात हा प्रत्येक मॅरेथॉन एक संदेश देणारी असते आणि आम्ही या दिवेकर सर्व या मॅरेथॉनच्या माध्यमातून आम्ही संदेश देतोय की दिव्यात ज्या प्रकारे आदरणीय मुख्यमंत्री असतील, आमचे अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शहर प्रमुख रमाकांतजी मढवी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जो बदल या दिवा शहरात घडलाय, हा बदल हा बदल जो बदल झालेला आहे ते दाखवण्यासाठी, एक संदेश देण्यासाठी आज आम्ही ही वर्षा मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. मी निश्चितच त्याला सर्व दिवेकरांचा, विद्यार्थ्यांचा, पालकांचा मोठ्या प्रमाणात अ, सहभाग अ, मिळालेला आहे.
ओके.